नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये या पौर्णिमेचं किती महत्त्व आहे, या त्रिपुरारी पौर्णिमेला कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत, कोणत्या नियमांचं पालन करावं, आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता अंधकार दूर होण्यासाठी या दिवशी त्रिपुर वात लावली जाते, तर ती कशा प्रकारे लावावी आणि या दिवशी स्त्रियांनी कोणकोणती कामे करावीत याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. यावर्षी बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा. ही पौर्णिमा 4 तारखेला दुपारी 10:26 लागणार आहे आणि 5 तारखेला बुधवारी दुपारी 8:24 असणार आहे. या पौर्णिमेला त्रिपुरारी असं नाव का पडलं असावं, तर यामागे एक छोटीशी कथा आहे. एक त्रिपुर या दैत्यानं खूप तपश्चर्या करून ब्रह्मदेवाची आराधना केली, ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं, त्यांना संतुष्ट करून घेतलं. पण भगवान ब्रह्मदेवाला प्रसन्न करताना, त्यांची तपश्चर्या करताना इतर देवांनी त्याच्या या आराधनेत विघ्न आणण्याचे पुष्कळ प्रयत्न केले, परंतु ते सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. म्हणून ब्रह्मदेवही त्यांच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेवांनी त्याला वर दिला. तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला आणि वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवांना सतावून सोडलं. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराचा प्रतिकार करता आला नाही. तेव्हा शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांचं गेलेलं वैभव त्यांना सगळं परत मिळवून दिलं. त्यामुळे सर्व देव आनंदी झाले. त्यांनी भगवान शंकरांचे आभार मानले, दीपोत्सव साजरा केला. त्यालाच आपण या दिवशी देव दीपावली असं देखील म्हणतो. म्हणजे थोडक्यात या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखलं जातं. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे या दिवशी खास करून भगवान शिवाची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो, आपले जीवन प्रकाशमय होते, आपल्या जीवनातील सर्व समस्यांचे निवारण होते, तसेच जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते. म्हणून देखील या पौर्णिमेचं खूप महत्त्व आहे. या दिवशी सर्व देवांना त्यांचं वैभव परत मिळालं, सर्व देव आनंदी झाले. त्यामुळे या दिवशी देवदिवाळी सुद्धा साजरी करतात. तर या दिवशी आपल्याला या त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला शक्यतो सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा. या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान सुद्धा करायचं आहे. जशी दिवाळी आपण साजरी करतो तसंच हा दिवस सुद्धा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करायचा असतो. त्यानंतर नेहमीप्रमाणेच घराची स्वच्छता, घरातली फरशी पुसणं, त्याचबरोबर दारामध्ये सडा, रांगोळी, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, मुख्य दरवाजाचं पूजन, उंबरठ्याचं पूजन अशा सर्व गोष्टी तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपली रोजची देवपूजा तर शक्य झालं तर या दिवशी सर्व देवांना छान पंचामृताने कोमट पाण्याने स्नान घालायचं आहे. तसेच या दिवशी विशेष करून महादेवाची पूजा केली जाते. म्हणजे महादेवाचा अभिषेक केला जातो. हा अभिषेक तुम्ही प्रदोष समयी म्हणजे सायंकाळी देखील करू शकता. तर या दिवशी सायंकाळी आधी देवासमोर साधा दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर महादेवांना स्वच्छ पाण्याने जलाभिषेक, त्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा, शिवपिंडीवरती भस्म लावायचा, शक्य असेल तर पांढरं फुल वाहायचं. शिवपिंडीवरती अभिषेक करताना तुम्ही सोपा सोपा मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा शक्य असेल तर 108 वेळा जप करावा आणि महादेवाची विधिवत पूजा झाल्यानंतर मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे त्रिपुरी वात प्रज्वलित करू शकता. तर ही त्रिपुरारी वात म्हणजे एक 750 म्हणजे 750 वातीचा एक बंच असतो. तर ही वात आपल्याला प्रज्वलित करायची असते किंवा त्याच हवन करायचं असतं. आता हल्ली ही वात तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहज मिळून जाते. घरी सुद्धा बनवायला येते, पण त्याला थोडासा वेळ लागतो. शक्य झालं तर घरीच बनवा, कारण त्याचं समाधान खूप वेगळं असतं. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्ही त्रिपुर वात किंवा त्रिपुरी वात मागितली तर तुम्हाला ती सहज मिळून जाते किंवा मग काही जण घरीच बनवतात तर कापसाचा अखंड धागा घेऊन ही वात घरीच बनवली जाते. अशी ही त्रिपुर वात किंवा त्रिपुरी वात आपल्याला सायंकाळी देवघरासमोर प्रज्वलित करायची असते. आपल्या आयुष्यातला अंधकार, आयुष्यातले दुःख, आयुष्यातले वाईट गोष्टी, आपल्याकडून घडलेलं पाप हे सगळं जळून जावं म्हणून या दिवशी त्रिपुरी वात जाळली जाते. जर तुम्हाला शक्य झालं तर शिवाच्या मंदिरात सुद्धा तुम्ही अशी एक वात प्रज्वलित करा. राक्षसी वृत्ती जाळणे म्हणून त्रिपुर वात जाळली जाते. अनेक जणांच्या घरामध्ये सुद्धा अनेक लोकांचा खूप वाईट स्वभाव असतो, राक्षसी वृत्ती असते आणि तीच राक्षसी वृत्ती जळली जावी म्हणून ही वात जाळण्याचं खूप महत्व आहे या दिवशी. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात 750 वातीचा एक बंच असतो, तर ही वात आपल्याला या दिवशी प्रज्वलित करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला काही जण कार्तिक पूर्णिमा, काही जण त्रिपुरी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखतात. एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा हा पौर्णिमेचा शेवटचा दिवस असतो. तर आपण जी त्रिपुरवात लावणार आहोत तर ती आपल्याला सायंकाळीच लावायची असते. त्याचबरोबर या दिवशी दीपदान सुद्धा केलं जातं. म्हणजे या दिवशी घरात, घराबाहेर, देवळात दिवे लावले जातात. घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. जसे आपण दिवाळीला घराच्या बाहेर दिवे लावतो तर त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला बाहेर जास्तीत जास्त दिवे लावायचे आहेत, म्हणजे दीपदान करायचं आहे किंवा नदीकाठी सुद्धा दिवे लावले जातात. तर या दिवशी घरासमोर सुद्धा दिव्यांची आरास करू शकतो, जागा असेल तर, किंवा मग आपल्या अंगणामध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा तुम्ही स्वास्तिकच्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही दिवे लावू शकता. त्याचबरोबर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही दीपदान करू शकता. दीपदान केल्याने देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. यामुळे व्यक्तीच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी पवित्र नदी किंवा देवांच्या ठिकाणी जाऊन सुद्धा दीपदान केले जाते. तसेच या दिवशी नदी स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी कित्येक ठिकाणी मंदिराच्या परिसरात शेकडो दिव्यांची रोषणाई सुद्धा केली जाते. मंदिरामधील दगडी दीपमाळामध्ये सुद्धा त्रिपुरवात लावून हा उत्सव साजरा केला जातो. आपल्या गावामध्ये अनेक ठिकाणी अनेक मंदिरामध्ये उंचच्या उंच असे दगडी दिवे असतात. तर या दिवशी ते सर्व दिवे प्रज्वलित केले जातात. सर्व दगडी दीपमाळाला सायंकाळी वाती लावून उजळल्या जातात.
तर असे हे दीपदान मागे खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या अंगणामध्ये भरपूर दिवे, त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस तुळशी समोर तरी दिवा लावायचाच आहे. तर या दिवशी काही नियम पाळायचे झाले तर आपल्याला या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचं आहे. शक्य असेल तर जमिनीवर झोपायचे आहे. तसेच या कार्तिक पौर्णिमेला मांस, मद्य, अंडी कोणतेही तामसिक अन्नाचे सेवन करू नये. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणे आपल्या घरात करायचे नाही. त्याचप्रमाणे या दिवशी असहाय्य, गरीब, वृद्ध किंवा कोणाचाही अपमान करू नये. त्यांच्यासाठी कठोर शब्द वापरू नका. उलट या दिवशी तुम्ही गरजूंना दान करू शकता. सुख आणि सौभाग्य वाढवण्यासाठी या दिवशी अन्न, दूध, फळे, तीळ, तांदूळ यांचे दान करावे किंवा आपल्या यथाशक्तीनुसार वस्त्र आणि दक्षिणा दान करावी. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे तर सायंकाळी पाण्यात थोडे दूध, तांदूळ आणि साखर मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने चंद्राचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. तर अशा प्रकारे आपण या दिवशी जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. राक्षसी वृत्ती जाळून टाकावी. त्यानंतर हा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणून देखील साजरा केला जातो. जर या दिवशी देवांना बेल आणि तुळस वाहिली तर आपल्याला वैकुंठाची प्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी बेल आणि तुळस व्हायचे आहेत. म्हणजे या वैकुंठ चतुर्दशीला विष्णूची सहस्र नावे घेऊन विष्णूला बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. फक्त याच दिवशी आपल्याला विष्णूंना बेल आणि महादेवाला तुळस अर्पण करायची असते, कारण हा दिवस वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखला जातो. या दिवसाचं खूप महत्त्व आहे. तर इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी या दिवशी पूजा केली जाते. चातुर्मासातील 4 महिने भगवान विष्णू शशी सागरात विश्रांती घेत असल्यामुळे त्यांच्या वाटणीची सर्व कामे महादेवांना आपल्या हाती घेतली. त्याच वेळेस त्रिपुरासूर नावाचा दैत्य पृथ्वीवर हाहाकार माजवत होता. त्याचवेळी ब्रह्मदेवांकडून वरदान मिळाल्यामुळे तो उन्मत्त बनला होता. त्याला नियंत्रणात आणण्यासाठी, नायनाट करण्यासाठी सर्व देवतांचा समूह महादेवाकडे आला. तेव्हा महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचे पारिपत्य केले आणि त्याचा वध करून भगवान विष्णूची भेट घेतली. तसेच 4 मासाचा कार्यकाल संपून वैश्विक व्यवहाराची सूत्र विष्णूच्या हाती सोपवून महादेवांनी तपश्चर्येला जाण्यासाठी प्रयाण केले. तेव्हा हरिहराची ही भेट अविस्मरणीय ठरली. म्हणून या दिवशी जो नर नारी या दोन्हीचे स्मरण करून बेल आणि तुळस वाहिली श्रद्धेने प्रार्थना करेल त्याला मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होईल असा आशीर्वाद महादेवांनी दिला. म्हणून वैकुंठ चतुर्दशी पाठोपाठी त्रिपुरारी पौर्णिमा हे दोन्ही दिवस दिवाळीसारखे साजरे केले जातात आणि म्हणूनच या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून या दिवशी विष्णूला बेल आणि शंकराला तुळस वाहिली जाते. तसेच हा दिवस महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त महालक्ष्मी कुठल्याही स्तोत्राचे पठण करा किंवा महालक्ष्मीचा कोणताही मंत्र जप करा. महालक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करून महालक्ष्मीला एखादा गोडाचा पदार्थ जसे की तांदळाची खीर किंवा कोणत्याही खीरीचा नैवेद्य अर्पण करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे. त्यामध्ये या पौर्णिमेचं किती महत्त्व आहे, या त्रिपुरारी पौर्णिमेला कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत, कोणत्या नियमांचं पालन करावं, आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता अंधकार दूर होण्यासाठी या दिवशी त्रिपुरवात लावली जाते तर ती कशा प्रकारे लावावी आणि या दिवशी स्त्रियांनी कोणकोणती कामे करावीत याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.